नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ही बातमी काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. बघा महिलांनो, यामध्ये म्हटलेलं आहे, या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार जूनचा हप्ता, सोबतच मिळणार लोन. तर महिलांना तुम्हाला या ठिकाणी लोन पण मिळणार आहे. हे कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि कशा प्रकारे दिलं जाणार आहे हे पण या बातमीमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा संपूर्ण बातमी. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. आता पुढच्या आठ दिवसात महिलांच्या खात्यात जूनचा हप्ता जमा होणार आहे. लक्षात ठेवायचं, येणाऱ्या आठ दिवसामध्ये जूनचे हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केल्या जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला जून महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहे. लाडकी बहीण योजना सुरू होऊन आता एक वर्ष पूर्ण होईल. अकरावा हप्ता कधी येणार असा प्रश्न सर्वजण विचारत आहेत, परंतु अजूनही याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही, त्यामुळे चिंतित आहे. दरम्यान पुढच्या आठ दिवसात महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात, म्हणजे आठ दिवसाच्या आतमध्ये हे तुम्हाला पैसे प्राप्त होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तर महिलांनो बघा, हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. लाडक्या बहिणींना मिळणार कर्ज, लक्षात ठेवायचं, कर्ज तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाभार्थी महिलांसाठी अजून एक योजना सुरू करण्यात येणार आहे. मध्यंतरी एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितले होते की सरकार लवकरच नवीन योजना सुरू करणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना चाळीस हजार रुपयापर्यंतचे बँक लोन देईल. लक्षात ठेवायचं, चाळीस हजारपर्यंत बँक लोन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. यामधून महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करतील. याबाबत विविध बँकाशी बोलणं सुरू असल्याचेही त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर अगोदर अजितदादा पवारांनी जाहीर केलेलं होतं की महिलांना आपण लोन देणार आहोत. लोनची रक्कम होती चाळीस हजार रुपये आणि यासाठी प्रक्रियेला आता सुरुवात पण झालेली आहे. बघा पुढे लोन तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे, तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी संबंधित बँकेत जाऊन अर्ज करावे. ठीक आहे, ज्या काही बँका तुमच्यासाठी निवडणार आहे त्या बँकेत जाऊन तुम्हाला अर्ज या ठिकाणी करावे लागणार आहे. लोनसाठी अर्ज करताना महिलांना आपल्या बिझनेससंबंधी माहिती द्यावी लागणार आहे. महिलांना जे पंधराशे रुपये मिळतात त्यातूनच लोनचे हप्ते भरल्या जाणार आहे, जेणेकरून महिलावर पैशाचा अतिरिक्त भार पडणार नाही. ठीक आहे, तर महिलांना लोन या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याची सुरुवात जी आहे मुंबईच्या बँकेमधून करण्यात आलेली आहे. जे मुंबईच्या सहकारी बँक वगैरे आहे त्या बँकेतून करण्यात येणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात पण ह्या लोनची योजना सुरू करण्यात येणार आहे. तर तुम्हाला ज्या बँकेत निवडल्या जाणाऱ्या लोनसाठी त्या बँकेत जाऊन तुम्हाला आपला अर्ज वगैरे भरावा लागेल.
अर्ज भरल्यानंतर आपली माहिती त्या ठिकाणी भरावं लागेल. काही दिवसानंतर जे आहे लोन तुम्हाला मिळणार आहे. अजितदादा पवारनी अगोदर जाहीर केलेलं होतं, तर आता आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे, तर तुम्हाला लोन देण्यात यावे. संपूर्ण माहिती तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये पाहू शकता.
लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळतात. ज्यांचं अकाउंट मुंबई बँकेमध्ये आहे त्यांच्याकरिता उद्योग व्यवसाय जर त्या करायला पुढे येत असतील तर एक लाखापर्यंत त्या ठिकाणी त्यांना कुठलंही तारण न घेता तात्काळ कर्ज देण्याची योजना आहे. त्या जर या मुंबई जिल्हा बँकेच्या लाडक्या बहिणींच्या योजनेशी सांगड घातली <clears throat> तर शून्य टक्के व्याजदरात या माझ्या लाडक्या बहिणींना पैसे उपलब्ध होऊ शकतात.
मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत चारही महामंडळांचे संचालक आणि संबंधित खात्याच्या सचिवांची बैठक झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी या योजनेला मंजुरी दिली आहे. एका महिलेला एक लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. त्यात पाच ते दहा महिला एकत्र येऊन व्यवसाय करू शकतात, हा या योजनेमागे उद्देश आहे. त्यामुळे लाडकीला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सरकारचे सुरू असलेले प्रयत्न किती यशस्वी होत आहेत तेच पाहणं महत्त्वाचं आहे.
तर महिलांना संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. तर फक्त मुंबईमध्ये सध्या ही प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोनची प्रक्रिया लवकर सुरुवात होणार आहे. ठीक आहे महिलांना, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.